तुफानी. ए खाली बसा, खाली बसा, सगळे बसा खाली. बाळू बोडके याच परिसरातला सलील आणि मानाचा तुरा. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये त्याच्या कुस्त्या पाहिल्या. तुफानी कुस्ती करणारा पैलवान 81,000 रुपयांनी पवार कुटुंबियांची मानाची गदा खांद्यावर नेणार का? 81,000 रुपये. अहो ज्याला गावली नाही काशी त्यांना यावं या त्र्यंबकेश्वर देवापाशी. रिस्क घ्या, घेतल्याशिवाय काम होणार नाही. प्रत्येकाला वाटते मी जाऊन मागणं धरून ढकलावा का, पण ते तसं नाही. मान बघा, मनगट बघा. नुसता मनगट चांगला असून चालत नाही, म्हणजे गावगुंड होतंय, समाजाला घातक ठरतंय. अरे बाप रे बाप, ताबा घेतला, काठीचा बोजा पाठीवर टाकला बाळू बोडकेनं. बापरे बाप, समय बड़ा बलवान होता है, वो किसी के लिए रुकता नहीं. त्याची पकड, त्याचं नाव बाळू बोडके. काय चाललंय? अनेकांचं मोबाईल, लोकांच्या पोरांच्या मोबाईलात फोटो काढा. मुळी नावाची पकड. शाबास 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 शाबास. घडतंय बघायचं.